नमस्कार, माझं नाव हेमंत माने. मी ग्लोबल सिटीमध्ये राहतो. मी मुंबईला गेलो होतो आणि ट्रेन दुपारी अडीच वाजता ज्यावेळी एक नंबरला लागली त्यावेळेला खूप प्रचंड गर्दी होती आणि त्या गर्दीमध्येच माझं पाकीट मारलं गेलं. आणि पाकीट मारलं म्हणजे अक्षरशः बॅगेतून ते पाकीट काढलं गेलं, कारण का लोकांचा घोळका आजूबाजूला इतका असतो आणि आपलं लक्ष नसतं त्यावेळेला आजूबाजूनी कोण चालले आपल्या, आणि त्या दरम्यान ते माझं पाकीट मारलं गेलं. पाकीट मारलं, मला हे बाहेर आल्यावरती लक्षात आलं. ज्यावेळी मी गाडी माझी पार्किंगला लावली होती त्यावेळी गाडी ज्यावेळी मी बॅग माझी काढली त्यावेळी मला कळली बॅग माझी उघडी आहे, पूर्ण ओपन आहे. मी पुन्हा एक नंबर, मला वाटतं चार नंबरच्या इकडे जे पोलीस चौकी आहे, रेल्वे पोलिसांची बीट आहे, तिकडे गेलो, प्लॅटफॉर्म नंबर चार आणि पाचच्यामध्ये. तिथे मी तक्रार देत असताना पोलिसांनी मला असं सांगितलं, त्यांनी माझं नाव आणि नंबर, फोन नंबर लिहून घेतला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला पाकीट मारलं गेलं हे कुठे कळलं? तर मी म्हटलं मला बाहेर आल्यानंतर मी पार्किंगमध्ये ज्यावेळी गाडी काढत होतो त्यावेळी माझी बॅग ओपन होती, ते कळल्यानंतर मला कळलं की पाकीट मारलं आहे. तर ते म्हणाले नाही, मग तुमचं पाकीट प्लॅटफॉर्मवरतीच मारलं हे कशावरून? पण म्हटलं ऑब्वियस आहे, म्हटलं मी तिथून येतानाच हे झालेलं असणार का, प्रचंड गर्दी होती, तर मला तक्रार द्यायची आहे. तर त्यांनी तक्रार म्हणजे नुसतं नेऊन घेतलं की असं असं पाकीट मारलेलं आहे आणि त्यातून माझे साडेचार पाच हजार रुपये गाळ झाले होते आणि बाकी माझे सगळे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स पण म्हणजे PAN card, Aadhaar card, licence, R C book सगळं त्यात होतं. ते म्हणाले की तुम्हाला इथे आम्ही फक्त नोंद करतोय आणि तुम्हाला जर तक्रार करायची असेल रितसर तर तुम्हाला वसईला जावं लागेल, वसईच्या रेल्वे स्टेशनच्या इकडे, तिकडे आमचं हेड ऑफिस आहे. तर मी विचार केला की आता परत एवढं जायचं, आणि त्यांनी वरती हेही सांगितलं की तुम्ही दोन दिवस वाट बघाल ना तर तुमचं पाकिट सापडेल. तर आता माझ्याकडे सामान भरपूर होतं, त्यामुळे मी पुन्हा काय वसईला जायचं टाळलं. आणि त्यांनी मला हेही सूचना दिली की तुम्हाला विरारचं जे आपलं ईस्टचं पोलीस स्टेशन आहे तिथेही जाऊन तुम्हाला तक्रार द्यावी लागेल, कारण का तुम्हाला बाहेर आल्यावरती लक्षात आलेलं आहे. आता माझ्यासारखा माणूस ठीक आहे, पण जे वयस्कर असतील त्यांचं समजा असं स्टेशनवरती पाकिट मारलं गेलं, वस्तू गाळ झाली तर ते किती धावणार? तर पोलिसांनी एक कुठेतरी एक एकाच ठिकाणी त्या प्लॅटफॉर्मवरती जर चोरी झाली असेल तर तिकडेच पूर्ण तक्रार लिहून घ्यावी अशी माझी एक विनंती आहे. आणि गमतीची गोष्ट अशी, जसं त्या पोलीस जसं म्हणाले, बरोबर दोन दिवसांनी मला विरार गार्डन जे आहे आपलं, तिथे मागे जो आदिवासी पाडा आहे तिथून एका दुकानाचा नंबर आला, दुकानातून कॉल आला की तुमचं पाकिट सापडलेलं आहे, <clears throat> त्यामध्ये सगळे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत, I card वगैरे सगळं आहे, तर तुम्ही ते येऊन घेऊन जा. मी तिथे गेल्यानंतर मला त्यांनी असं सांगितलं असतील किंवा इतर जे चरस वगैरे घेतात ती मुलं प्लॅटफॉर्मवरून सगळं मारतात पाकिट वगैरे आणि पैसे वगैरे काढून घेऊन पाकिट टाकून देतात. तसंच हे पाकिट इकडे सापडलेलं आहे आम्हाला, त्यामध्ये माझे सगळे डॉक्युमेंट्स होते, ते नशिबाची गोष्ट आहे, <coughs> फक्त पैसे गेले होते.
तर माझं आता प्रवाशांना हेच म्हणणं आहे की तुम्ही ज्यावेळी कॅरी बॅग वापरता ती पुढे घ्यावी, आपले हात त्याच्यावरती ठेवावे आणि आपल्या सामानाची काळजी मग खास करून प्लॅटफॉर्मवरून, कारण काय होतं, एक नंबरवरती ज्यावेळी गाडी येते आपण प्लॅटफॉर्म तो पुढे येत येत दोन नंबरवरती जर गाडी लागली तर इतकी गर्दी होते दोन गाड्यांची की त्यामध्ये हे लोक घोळका करून येतात आणि आपलं पाकिट मारलं जातं. तर कृपया आपण काळजी घ्या. आणि पोलिसांना माझी ही विनंती आहे की जर रेल्वे स्टेशनवर तर एखादी घटना घडते तर त्या रेल्वे स्टेशनवरतीच त्याचं सगळं शंका निरसन व्हावं आणि तिकडे ती तक्रार नोंदली जावी, कारण का कोणी वसईला परत जाणार नाही. तर त्या त्या पोलीस स्टेशनवरती जर तक्रार ठेवण्याची तक्रार करण्याची आपण सोय केली, रीतसर तक्रार, तर बरं होईल असं माझं म्हणणं आहे.